माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुण्यामध्ये खाजगी कंपनीत काम करणारे बार्शीतील प्रसाद देठे वय वर्ष अडतीस यांनी मराठा आरक्षणासाठी लाईव्ह व्हिडिओ करून व चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार आज सकाळीच उघडकीस आला असून देठे यांच्या जाण्याने सामाजिक व सर्व क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींकडून त्यांच्या वतीने हळहळ व्यक्त होत आहे. तुळजापूर येथील छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे सेवेकरी म्हणून त्यांची भरीव कामगिरी केली होती. लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये फक्त मराठा आरक्षण मिळावे याच हेतूने मी आत्महत्या करत असून माझ्या आत्महत्येला कोणीही जबाबदार नाही असा उल्लेख त्यांनी केला आहे. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या देठे यांच्या मृत्यूनंतर बार्शीमध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात असून देठे हे नोकरीनिमित्त ते पुण्यातील वाघोली येथे स्थायिक झाले होते. त्यांचे आईवडील हयात नाहीत. एक भाऊ महेश आणि त्याचे कुटुंब बार्शीत राहतात. त्यांच्या पश्चात एक मुलगा, दोन मुली, पत्नी असा परिवार आहे. काल ओबीसी मराठा आरक्षणाचा होत असलेला संघर्ष पाहून अत्यंत भावनिक होऊन देठे यांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान म्हणून आपला जीव दिल्याचे समाजाकडून म्हणले जात आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.